आता ही संगीताबाई काय म्हणती की काँग्रेसच्या काळात शेतात काम करणारे जी शेतमजूर असतात त्यांना कामं भेटत नव्हती. कधीच कुणाला शेतात कामं भेटत असे नाहीत असे नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर शेतमजूर ती घाबरायची की आपण जर आज थोडं लेट गेलो ही झालं तर उद्या तो शेतमालक कामावर येऊ देणार नाही. आणि आत्ता तसं भाजपच्या काळामध्ये आता तसं नाही. आत्ता असं म्हणजे भरपूर कामं भेटतात. का ग बाई? भाजप सरकारनं काही क्षेत्र वाढवलं का पृथ्वी वाढवली, अशी शेती वाढली, त्यामुळे शेतमजुरांना घाबरायची गरज नाही राहिली. आणि तू परत शेतकऱ्यावर आरोप करायली, म्हणजे तू असं दाखवती की शेतकरी अन्याय करत होते. तुझ्या सांगण्यात हीच आला आणि भाजप सरकार आला तसं हे अन्याय मिटले. म्हणजे सगळा शेतकरी समाज हा काँग्रेस सरकारचा आहे का? किती बालिश बुद्धी आहे ग तू. तुला काय बोलावं, ही प्रसिद्धीसाठी काही नको भुकत बसू, मार खाशील एके दिवशी तू फुकटचाच. नाही नाही, मला तेच की बाबा तवा काम शेतमजूर आली, शेतात कामं भेटत नव्हते असं तसं. मग मला काय वाटायले, भाजप सरकारनं असं पृथ्वी वाढवली काय की थोडी क्षेत्र वाढवले, त्यामुळं भरपूर क्षेत्र होण्यामुळं आता कामाचं टेन्शन राहिलं नाही, असं काय झालंय का? एवढं मात्र नक्की झालं बघ. पुण्यात वगैरे येणाऱ्या कंपन्या गुजरातमध्ये गेल्या, एवढे वाद तंटे होऊन पण. एवढं मात्र भाजप सरकारच्या काळात, मला म्हणायचं नाही कोणतं पक्ष वाईट कोणतं काय, पण तुझी राजकारण करायली ना आणि त्याच्यात जरांगे पाटील.